विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आल्या असून राजकीय घडामोडींना आणि हालचालींना चांगलाच वेग आलाय. नेत्यांच्या भेटीगाठी, जागा वाटपाच्या चर्चा, पक्षांतरे आणि फोडाफोडीच्या राजकारणानं महाराष्ट्र चांगलाच ढवळून निघालाय. या संपूर्ण राजकारणात राजधानी मुंबई ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मुंबई महापालिकेच्या निवडणुका अद्याप व्हायच्या आहेत, त्याआधीच विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता असल्यानं विधानसभेला मुंबईतील जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा सर्वच पक्षांचा प्रयत्न सुरू आहे. शिवसेना ठाकरे गट सुद्धा मुंबईत आवाज आपलाच आहे हे दाखवण्यासाठी सज्ज झाला असून मुंबईतील प्रत्येक जागेसाठी ठाकरेंकडून व्यूहरचना आणि बेरजेचं राजकारण केलं जात आहे. त्याचाच भाग म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे सचिव आणि विधान परिषदेचे आमदार milind narvekar यांनी काल थेट दगडी चाळीत जाऊन डॉन arun gawli यांच्या कन्या geeta gawli यांची भेट सुद्धा घेतली. या भेटीमुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भायखळा मतदारसंघातून geeta gawli यांना ठाकरे गटाकडून तिकीट मिळणार का? गद्दारी केलेल्या yamini jadhav यांना धडा शिकवण्यासाठी uddhav thackeray geeta gawli यांच्या हातात मशाल देतील का? ठाकरेंच्या या खेळीने yamini jadhav या डेंजर झोनमध्ये कशा आल्यात, त्याचाच घेतलेला हा पॉलिटिकल आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. कोणत्याही परिस्थितीत शिंदे गटात गेलेल्या गद्दार आमदारांना विधानसभा निवडणुकीत हिसका दाखवायचाच, यासाठी उद्धव ठाकरेंनी जंगजंग पछाडलंय. त्यासाठी प्रत्येक मतदारसंघावर उद्धव ठाकरेंनी जातीने लक्ष घातलं असून मतदारसंघातील एकूण वातावरण पाहून बेरजेच्या राजकारणावर ठाकरेंनी भर दिल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंचे विश्वासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या milind narvekar यांनी geeta gawli यांची घेतलेली भेट हा याच राजकारणाचा एक भाग आहे. खरं तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत geeta gawli यांनी भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्या ठाकरे गटाची मशाल हाती घेतील का आणि भायखळ्यामधून विधानसभा लढवतील अशा चर्चांना सुद्धा उधाण आलंय. दक्षिण मुंबईत गवळी कुटुंबाचा असलेला प्रभाव, मतदारसंघातील मराठी प्लस मुस्लिम लोकसंख्या आणि उद्धव ठाकरेंप्रती असलेली मुंबईकरांची सहानुभूती यामुळे yamini jadhav यांची आमदारकी धोक्यात आल्याचं म्हटलं जात आहे. आधीच लोकसभेला पराभवाचा धक्का बसलेल्या yamini jadhav यांना आता विधानसभेलाही झटका देऊन डबल दणक्याचा ठाकरेंचा प्लॅन दिसतोय. geeta gawli आणि milind narvekar यांच्यातील भेट म्हणजे त्याचीच एक सुरुवात आहे असं म्हणावं लागेल. geeta gawli या आमच्या पक्षात येत असतील तर त्याला आमची मान्यता आहेच, शेवटी uddhav thackeray जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं म्हणत मुंबईच्या माजी महापौर आणि ठाकरे गटाच्या नेत्या kishori pednekar यांनी सुद्धा एक प्रकारे geeta gawli यांच्या पक्षप्रवेशाचे जणू संकेतच दिलेत. तर आधी आपण जाणून घेऊया भायखळा मतदारसंघाचं राजकीय गणित कसं आहे. तसं बघितलं तर हा भायखळा मतदारसंघ हा दोन हजार नऊ मध्ये नव्याने तयार झाला. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या ठिकाणी काँग्रेसचे madhukar chavan, मनसेचे sanjay naik, अखिल भारतीय सेनेचे arun gawli आणि शिवसेनेचे यशवंत जाधव यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळाली.
यावेळी काँग्रेसच्या madhukar chavanांनी भायखळ्यातून विजय मिळवला. मात्र दोन हजार चौदा साली भायखळ्यातून एमआयएमच्या वारिस पठाण यांनी धक्कादायक विजय मिळवत महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली. दोन हजार चौदा मध्ये एमआयएमचे जे दोन आमदार निवडून आले त्यातील एक भायखळ्यातून होता. यावरूनच मतदारसंघातील मुस्लिमांचा प्रभाव चांगलाच दिसून येतो. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये मात्र शिवसेनेच्या yamini jadhav यांनी वारिस पठाण यांचा पराभव करत प्रथमच भायखळ्यात भगवा फडकवला. मात्र एकनाथ शिंदेच्या बंडात yamini jadhav यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला. लोकसभेला yamini jadhav यांना दक्षिण मुंबई मतदारसंघातून तिकीटही मिळालं होतं, मात्र ठाकरे गटाच्या arvind sawant यांनी त्यांचा पराभव केला. त्यामुळे आता yamini jadhav या भायखळ्यातून विधानसभा लढताना दिसतील असं म्हटलं जात आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात भायखळा मतदारसंघावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू आहे. परंतु भायखळ्याची जागा आपल्याकडेच घेण्यासाठी uddhav thackeray यांचा जास्तीत जास्त आग्रह दिसतोय. त्यासाठी आपल्याकडे मराठा प्लस मुस्लिम अशी मतं असल्याचं सांगून ठाकरेंनी भायखळ्याच्या जागेवर हक्क सांगितल्याचं म्हटलं जात आहे. मात्र एकीकडे काँग्रेसकडे madhukar chavan यांच्यासारखा सक्षम पर्याय असताना दुसरीकडे हक्काची जागा असूनही उद्धव ठाकरेंकडे मात्र जिंकून येईल असा कोणताही चेहरा नाहीये. त्यामुळेच geeta gawli यांच्या हातात मशाल देण्याचा ठाकरेंचा यंदा विचार दिसतोय. महत्वाची बाब म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा निवडणुकीत arvind sawant यांच्या विजयात भायखळ्यातील मतदारांचा सिंहाचा वाटा राहिलाय, हे सुद्धा तितकंच खरंय. कारण arvind sawant यांनी yamini jadhav यांचा बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला होता. मात्र यात एकट्या भायखळ्यातून तब्बल शेहेचाळीस हजार सत्तर मतांची आघाडी ही निर्णायक ठरली होती आणि हे कोणीही नाकारू शकत नाहीये. त्यामुळे भायखळ्यात मुस्लिमांचा असलेला प्रभाव आणि त्याला मराठी मतदारांची जोडणी केल्यास uddhav thackeray geeta gawli यांच्या माध्यमातून yamini jadhav यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असं बोललं जात आहे. आता आपण पाहूयात geeta gawli यांची मतदारसंघात ताकद किती आहे. तर arun gawli यांच्या कन्या असलेल्या geeta gawli या आधीपासूनच राजकारणाशी निगडीत आहेत. तर geeta gawli या आधी नगरसेविका सुद्धा राहिल्या आहेत. arun gawli यांनी स्थापन केलेल्या अखिल भारतीय सेनेच्या त्या नगरसेविका होत्या. त्याचप्रमाणे geeta gawli आरोग्य समितीच्या अध्यक्ष देखील होत्या. geeta gawli यांनी दोन हजार एकोणीस ला भायखळा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, पण यात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भायखळा विधानसभा मतदारसंघातून त्या इच्छुक दिसत आहेत. दक्षिण मुंबईत arun gawli यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. arun gawli हे मागील सतरा वर्षापासून जेलमध्येच आहेत. त्या काळात geeta gawli यांनी राजकारण बघितलंय. आता भर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर geeta gawli यांच्या नव्या राजकीय प्रवासाची चर्चा यामुळे रंगू लागली आहे. ठाकरे गटाकडून त्या भायखळ्यातून लढतील असं बोललं जातंय. तर बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? geeta gawli yamini jadhav यांचा पराभव करू शकतील का? ठाकरेंची मशाल गद्दार आमदाराला पुन्हा एकदा पराभवाचं पाणी पाजण्यात यशस्वी होईल का?
तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.